घराबाहेर पडा, मुंबईकडे चला, आंदोलनाबाबत सर्व माहिती उद्या देणार मनोज जरांगे. मनोज जरांगे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले की मुंबईतील आंदोलनाचा मार्ग उद्या देणार आहे. आंदोलनाबाबत सर्व माहिती उद्या मिळणार. सरकार आरक्षणावर त्यांचे काम करतंय, आम्ही आमचं काम करतोय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आमचा लढा आहे. मराठा आणि कुणबी एकच, आमचं आरक्षण ओबीसीतून. पुरावेही सापडले. पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण गेलं तर ते टिकणारं असेल का? सरकार आरक्षण देणार नाही आम्हाला माहीत आहे. मराठ्यांना सरसकट आरक्षण द्या. सरकारने गोळ्या घातल्या तरी माघार नाही. आरक्षणाबाबत सरकारने भूमिका स्पष्ट करावी. घराबाहेर पडा, मुंबईकडे चला, आमचा नाईलाज. मुंबईला यावंच लागेल. सर्व मराठ्यांनी मुंबईला जायचं आहे. आमची लढाई सरसकट आरक्षणासाठी सुरू आहे. आम्हाला आगीतून फुफाट्यात कशाला ढकलत आहात? मराठ्यांशिवाय सरकारला पर्याय नाही. मुंबईत गेल्यानंतर पुन्हा माघार नाही. आरक्षण दिलं तर मुंबईला जायची हौस नाही. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू नका. मराठा समाजाची नाराजी अंगावर ओढावून घेऊ नका. फडणवीस यांना मी सांगितलेलं आहे, तुम्ही आमचे ट्रॅक्टर अडवू नका. अडवले तरी आम्ही मुंबईत येणार. अंतरवालीसारखे प्रयोग आता करू नका. आता कोट्यावधी मराठे एकत्र येत आहेत. आता वाटेला जाल तरी अडचण आणि जड जाईल, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
मला शेवटचं सांगतो की इतका मराठा घरातून बाहेर पडणार आहे की मुंग्यासारखा. आणि मी सांगतो तुम्हाला, यांनी हल्लं बी तिकडं यांच्या सरकारनं गोळ्या बी घातल्या तरी आरक्षण घातल्याशिवाय मी मागे सरकत नाही. आता आम्ही मागे येत नाहीत आणि ज्या ज्या वेळेस मी बोललो त्या त्यावेळेस केलेलं आहे, पण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मराठी गोरगरीब आता हटत नाही. कारण पोरांची जर ही संधी गेली तर पोरांचं खूप हाल होणार आहेत. आमच्या पश्चात आपल्या लेकरांचे खूप हाल होतील बरं का. त्यामुळे आत्ता सावध व्हावी, सगळ्यांनी घरं सोडा. काल दिवसभर आम्ही आणि आज रात्री सुद्धा पहाटे चार वाजेपर्यंत नियोजन लिहिलं आमचं वीस जानेवारी निघण्याच्या संदर्भात. लोकांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं पाहिजे, काय सोबत असावं काय नाही, हे नियोजन काय कायचे वस्तू आता त्या संदर्भातच चार वाजलेत पहाटचे. आपला मार्ग कसा आहे, आज तुम्हाला मार्ग देणार होतो आम्ही, तोही अर्धवट राहिला, आणखी लिहायचा अर्धा लिहायचा झाला आहे. तो मार्गही आम्ही उद्याच्याला उद्याच्या प्रेसमध्ये देणार आम्ही. म्हणजे उद्याच्याला आपण सकाळी दहा वाजता पत्रकार महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन सगळी माहिती उद्याच्याला तुम्हाला आम्ही देतो आता.
Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati.